नमस्कार प्रेक्षकांनो, तुला जपणार या मालिकेच्या येणाऱ्या जबरदस्त भागामध्ये आपण पाहणार आहोत. आता इकडे अंबिका म्हणते मीराला, वा मीरा, तुला तर ऍक्टिंगचा अवॉर्डच मिळाला पाहिजे, तू काय जबरदस्त केले असं. तेवढ्यात मीरा बोलते, तो अवॉर्ड मला नाही, तो अवॉर्ड नर्मदे आत्यांना मिळाला पाहिजे. त्याच कट कारस्थानी वागत राहता, ते आपल्या समोर वेगळं वागता आणि बाकीच्या घरच्यांसमोर वेगळं वागता. आता अंबिका म्हणते, आता पुढे तू काय करणार आहेस? तेवढ्यात मीरा म्हणते, मिरच्या. तेवढ्या मोठ्या मिरच्या घेते, त्या बारीक कुटू लागत असते. तेवढ्यात अंबिका म्हणते, वा मीरा, तू तर काय जबरदस्त प्रकार करते. तेवढ्यात मीरा पण बोलते, मी जशास तसं वागते, चांगल्याशी चांगलं आणि वाईटाशी वाईट. ते इतक्या कट कारस्थानी करत राहता, इतक्या दिवस मी त्यांना माफ केलं, पण आता वेदावरती आलंय, आता मी वेदावरती अजिबातच या गोष्टी माफ करू शकणार नाही. ती नालायक, ती माया, ती आपल्या वेदाच्या जीवावरती उठलेली आहे आणि हे बाकीचे घरचे तिला साथ देत आहे. आता मी कोणाला पण सोडणार नाही, त्यांनीच तुमचा जीव घेतला ना, ते पण सगळं आता मला कळालंय. आता मी त्यांच्याबरोबर काय काय करते ना बघाच तुम्ही. म्हणून मीरा डायरेक्टच तो मिरचीचा ठेचा घेणार राहते, नर्मदाच्या तोंडामध्ये खुपसणार राहते. त्याच्याने नर्मदाला एकदम मोठा त्रास होतो, नर्मदाची डायरेक्टच बोबडी वळून जाते. नर्मदा म्हणते, आहा तिखट तिखट तिखट, पाणी द्या, वाचवा वाचवा वाचवा. पण तिथे कोणी एक नसतं. मीरा चांगलीच तिची फिरकी घेत असते. मीरा म्हणते, पाणी देऊ का, आणू का तुम्हाला पाणी, असं सगळं मीरा बोलू लागत असते. पण मीरा कसली काय जाते, मीरा अजिबातच पाणी तिला देत नाही. त्याच्याने तिला प्रचंड असं तिखट लागत असतं. तेव्हा तिथे अंबिका पण असते. अंबिकाला त्या सगळ्या गोष्टीवरून एकदमच आनंद होत असतो. आता अंबिका आणि मीरा मिळून ते मंजिरीचं जे काही कारस्थान ते पण घरच्यांसमोर आणणार आहे, कारण की आता मंजिरीचे जे काही कट कारस्थान ते लवकरात लवकर घरच्यांच्या समोर पण येणार आहे. आणि माया जे काही एक चुकीचं वागत होती ते मायाचे पण कारस्थान सगळे घरच्यांच्या समोर येणार आहे. ते सगळं कशा प्रकारात घडतंय पाहणं फारच रंजक ठरणार आहे, कारण की मीरा आता असं काही करणार राहते ना, ती माया जे काही कट कारस्थानी करत राहते ते सगळं सत्य घरच्यांच्या समोर येतं. कारण की आता अथर्वला पण थोडासा त्या मंजिरीवरती डाऊट आलेला राहतो, मंजिरी थोडंसं चुकीचं वागत राहते. दादासाहेबांना तर पहिलेच मंजिरीवरती डाऊट आलेला राहतो. आता मालिकेत नेमकं पुढे काय ट्विस्ट केले पाहणं फारच रंजक ठरणार आहे. अशाच मालिकेचे डेली अपडेटसाठी आपल्या चॅनेलला आता सबस्क्राईब करा. धन्यवाद.